चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर आपण सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहावयास मिळतील. तर आज आपण पाहणार आहोत गणित विषयातील मूळ संख्या हा घटक. तर सर्वप्रथम आपण मूळ संख्या म्हणजे काय हे जाणून घेऊ. त्याला मूळ संख्येला आपण इंग्रजीमध्ये prime number असेही म्हणतो. तर मूळ संख्या म्हणजे ज्या संख्येला 1 व त्याच संख्येने पूर्ण भाग जातो अशा संख्येला आपण मूळ संख्या म्हणतो. उदाहरणार्थ आपण जर घेतलं कोणतीही संख्या, अशी संख्या की ज्या संख्येला 1ने व त्याच संख्येने पूर्ण भाग जातो त्या संख्येला आपण मूळ संख्या असे म्हणतो. जर 1 ते 100 या संख्येचा आपण पाहिलं तर या ठिकाणी मी 1 ते 100 या संख्येतील 1 ते 10, 11 ते 20, 21 ते 30, 31 ते 40 असं 91 ते 100 पर्यंत प्रत्येक 10 संख्येतल्या मूळ संख्या या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. तर सर्वप्रथम आपण 1 ते 10 या गटातील संख्या पाहूया. तर 1 ते 10 मध्ये मूळ संख्या एकूण 4 आहेत. तर त्यातली पहिली 2 आहे, त्यानंतर 3 आहे, 5 आहे आणि 7 आहे. मित्रांनो, या संख्या पहा. 2 ही संख्या पाहिली तर 2 या संख्येला फक्त 1 आणि 2 या दोनच संख्यांनी भाग जातो, इतर कुठल्याही संख्येने भाग जात नाही, म्हणून या संख्येला आपण मूळ संख्या म्हणतो. त्याचप्रमाणे इतर संख्याचे पण आहे, 1 व त्याच संख्येने त्यांना भाग जातो. तर या ठिकाणी मी 2 या संख्येला गोल करण्याचं कारण असं आहे की 2 ही एकमेव अशी संख्या आहे की जी सम आहे आणि मूळ आहे. त्यामुळे या संख्येवरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो की अशी कोणती संख्या आहे की जी समही आहे आणि मूळही आहे, तर त्याचं उत्तर आहे 2. तर या 1 ते 10 या संख्येमध्ये एकूण 4 संख्या आहेत की त्या मूळ आहेत. त्यानंतर 11 ते 20 या संख्येमध्ये जर आपण पाहिलं तर 11, 13, 17 आणि 19 अशा एकूण 4 मूळ संख्या आहेत. त्यानंतर 21 ते 30 या संख्येमध्ये जर आपण पाहिलं तर 23 आणि 29 या दोनच मूळ संख्या आहेत. 21 ते 23 या गटामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी 21 ही संख्या मूळ संख्या ठरवतात, परंतु तसे नाही. तर 21 ते 30 या संख्येमध्ये फक्त दोनच मूळ संख्या आहेत, त्या म्हणजे 23 आणि 29. यानंतर आपण पाहणार आहोत 21 ते 30 या गटात, या गटामध्ये 31 आणि 37 या दोनच मूळ संख्या आहेत. त्याचबरोबर 41 ते 50 या गटामध्ये 41, 43 आणि 47 या तीन मूळ संख्या आहेत. त्याचबरोबर 51 ते 60 या गटामध्ये 53 आणि 59 अशा दोनच मूळ संख्या आहेत. त्यानंतर 61 ते 70 या गटामध्ये 61 आणि 67 या दोनच मूळ संख्या आहेत. त्यानंतर 71 ते 80 या गटात 71, 73, 79 या एकूण 3 मूळ संख्या आहेत. त्यानंतर 81 ते 90 या गटात 83 आणि 89 या मूळ संख्या आहेत. त्यानंतर 91 ते 100 या गटात एकच मूळ संख्या आहे, ती म्हणजे 97. तर या मूळ संख्या या अशा असतात की आपण व्याख्या पाहिली त्याप्रमाणे या संख्येला एकने आणि त्याच संख्येने पूर्ण भाग जातो, बाकी इतर कुठल्याही संख्येने या विभाजित नाही होत. तर आपण याच्यासाठी संख्या लक्षात ठेवण्यासाठी 1 ते 100 मध्ये एकूण 25 मूळ संख्या आहेत. तर या आपण संख्या लक्षात ठेवण्यासाठी एक trick वापरलेली आहे. बघा, 1 ते 10 मध्ये 4 मूळ संख्या आहेत, 11 ते 20 मध्ये 4 मूळ संख्या आहेत आणि अशा प्रकारे आपण प्रत्येक गटातील संख्या या ठिकाणी काढलेल्या आहेत आणि त्यानुसार एक नंबर तयार केलेला आहे. पहा, 4 4 2 2 3, त्यानंतर 2 2 3 2 1. याला जर आपण असं म्हटलं 44 223 223 21, हा जर आपण मोबाईल नंबर पाठ केल्यासारखा जर नंबर पाठ केला तर आपल्या कधीही मूळ संख्या चुकणार नाहीत आणि आपल्याला मूळ संख्या लक्षात राहण्यासाठी मदत होईल. त्यामुळे आपण या trickचा नक्की वापर करावा आणि मूळ संख्येविषयी काही अडचण असेल तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये आपण लिहावं. प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण या चॅनलसोबत जोडून राहा आणि आमच्या या चॅनलवरील व्हिडिओंना लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.